मकर संक्रांतीचे स्पेशल तिळाचे लाडू खुसखुशीत आणि मऊसदार, खायला पण उत्तम. तर चला आपण बनवूया तिळाचे लाडू. तर प दोनशे ग्राम तीळ घेतले, तेवढेच दोनशे ग्राम गूळ आहे, एक चम्मच इलायची पावडर, पाव वाटी शेंगदाणे आणि थोडं तूप. तर कढई आपली तापली आहे, तर आपण त्यात तीळ भाजून घेऊया. मंद आचेवर आपण तीळ भाजून घेऊया. कुरकुरीत तिळाला कुरकुरीत झाले की तीळ समजायचं की तीळ आपली चांगली भाजली गेली आहे. गॅस स्लोच ठेवायचा. सात आठ मिनटं तरी भाजून घेऊया आपण. तीळ उडायला लागली की समजायचं की ती आपली भाजली गेली. जास्त तिळाला पण भाजायचं नाही, म्हणजे तीळ कडवटपणा येतो मग तिळाच्या लाडूला. तर तीळ आपली चांगली भाजली गेली आहे. आता आपण ताटात काढून घेऊया. त्यानंतर आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे पण असं मंद आचेवरच भाजून घेऊया. तुम्हाला हवे असल्या त्यानुसार तुम्ही साहित्य घेऊ शकता. शेंगदाण्यांना पण हलकंसं भाजून घेऊया. थंडी दिवसामध्ये तिळाचे लाडू बनवलेच जातात प्रत्येकाच्या घरोघरी. शेंगदाणे चांगले भाजून निघालेत. गॅस बंद करूया. आता शेंगदाणा थोडंसं थंड होऊ द्या, म्हणजे आपल्याला ते साली सोलता येईल. तोवर आपण तिळाला वाटून घेऊया मिक्सरमध्ये. जास्त ते बारीक वाटून नाही घ्यायचं, जाडसर वाटून घ्यायचं. थोडीशी तीळ, अर्धे तीळ मी तशीच ठेवून देते आणि अर्धे तीळ वाटून घेते. तीळ आता आपली जाडसर वाटून झाली आहे. तसं आता आपण शेंगदाणे सोलून वाटून घेऊया जाडसर. थोडीशी तीळ बघा मी ठेवलेली आहे साईडला. आता आपण शेंगदाणेही तसंच वाटून घेऊया. तिळाचे लाडू प पचायला पण हलके आणि उष्णता देते. तर आपले इथं वाटून झालं आहे. आता आपण पाक करायचा गुळाचा. इथं मी कढईत आपल्या इथं दोन चम्मच तूप घेतला आहे. तुम्हाला हवे त्यानुसार तुम्ही तूप घेऊ शकता. इथं मी काळं गूळ घेतला आहे पौष्टिक म्हणून काळ्या गुळाचा वापर केला आहे. गुळाला पण मंद आचेवरच आपण करू करायचा, गॅसचा स्पीड जास्त नाही वाढवायचा. जास्त गुळाला शिज हे करायचं नाही, उकळीने आणून द्यायची, म्हणजे क लाडू आपले कडक होतील. तर आपला गूळ चांगला विरघळला आहे तर आपला चेक करू शकतो आपण की आपला गूळ कसा चांगला तयार झाला आहे. तर थोडं वाटीमध्ये पाणी घेऊन थोडंसं त्यात आपण गुळाचे थेंब टाकायचे, म्हणजे समजेल की आपला गूळ चांगला तयार झाला आहे. गुळाची अशी गोळी झाली तयार म्हणजे गूळ आपला चांगल्यापैकी तयार झाला आहे. हां, अशी एखादी वाटी बिटी घ्यायची, त्यामध्ये टाकून बघायचं. असं गु वाटीला पण आवाज आहे ना, म्हणजे गूळ आपला तयार आहे. तर आपण त्यामध्ये आता कुटलेलं तीळ वाटून घेतलेलं ते आणि शेंगदाणे दोन्ही मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करायचा आता, कारण जास्त गुळाला हे नाही करायचं, शिजून नाही द्यायचं. गरम ह्याच्यामध्येच ते मिक्स चांगलं होऊन जातं. जर तुम्हाला वाटलंच की घट्टपणा आला तर गॅस तुम्ही चालू करू शकता. मी इथं गॅस बंद केला आहे. आता मी चांगलं मिक्स करून घेत आहे. किती मस्त चांगलं मिक्स झालं आहे आणि चांगला सुगंधही सुटला गोडव्याचा. ह्यात मी एक चम्मच तूप अजून ॲड करत आहे. तुम्हाला हवंच तुम्ही त्यानुसार घेऊ शकता. आता मी त्यात एक चम्मच इलायची पावडर पण ॲड करत आहे. तेही चांगलं मिक्स करून घ्यायचं.
दोन तीन मिनटं आपण असं परतून घेऊया, जास्त नाही. आता चांगलं झालं आहे. आता आपण एका प्लेटात काढून घेऊया. मिश्रण थ-, थंड झालं की लाडू वळायला सुरू करू आपण. हलकंसं कोमट असलं तरी आपण लाडू वळू शकतो. तर इथे दोन तीन मिनटं परतून झालेत, आपण आता प्लेटात काढून घेऊया. तर हाताला तुम्ही तेल लावू श-, तूप पण घेऊ शकता, नाहीतर पाण्याचा वापरसुद्धा करू शकता हाताला लावून लाडू वळवताना. चांगला मिक्स करून घेऊया प्लेटात काढल्यावर. आता हे थोडंसं मिश्रण कोमट झालं आहे तर आपण थोडंसं हाताला तूप लावून लाडू वळूया. एकदा तूप लावलं तरी ठीक आहे, आपण चम्मचने जसं ग-, काढून त्यानुसार आपण लाडू बनवूया. हे सगळं पारंपरिक पद्धतीने प्रत्येकाच्या घरी तिळगुळ घ्या, गोड गोड गो-, बोला, पारंपरिक जोडलेलं जातं. तर अशा प्रकारे आपले लाडू वळून एक एक होत आहे. तर अशा प्रकारे आपले मकर संक्रांतीचे स्पेशल तिळाचे लाडू तयार झाले आहेत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.